हम जब चलते हैं तो देखने वालों के दिल मचल जाते हैं, हम जब रुकते हैं तो तूफान भी ठहर जाते हैं. और हमें बदलने की कोशिश न करना, क्योंकि जब हम बदलते हैं तो इतिहास को बदल देते हैं. असा ऐतिहासिक एसटी कामगारांचं अधिवेशन ज्यांनी आपल्या तरुण तडफदार खांद्यांवरती पेललं ते सन्माननीय एसटी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष माननीय संदीपजी शिंदे साहेबांना मी विनंती करते की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. Sandeep shinde साहेबांचं सविस्तर मार्गदर्शन दुपारच्या सत्रात ऐकायचंय. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करूया एसटी कामगार संघटनेचे तरुण तडफदार आणि तेजस्वी अध्यक्ष संदीपजी शिंदे साहेब.
खरं तर माझं भाषण दुपारच्या सत्रामध्ये होणार आहे. आदरणीय दादांच्या बरोबर त्यांना हेलिपॅडला रिसीव्ह करायला गेलो, दादांच्या बरोबर गाडीमध्ये काही चर्चा झाली आणि दादांनी बसता बसता सांगितलं की तुमचे जनरल सेक्रेटरी बोलले, परंतु दादांना मी जरा माझ्या अध्यक्षपदाचा इतिहास सांगितला आणि दादांनी इच्छा व्यक्त केली की तू अध्यक्ष झालेला आहेस आणि तरुणांच्या भाषणानंतर मी माझं भाषण करेल आणि म्हणून मी प्रोटोकॉल मोडून अध्यक्षपदाचं भाषण या ठिकाणी करतो आहे. दादा धन्यवाद. आपल्या अधिवेशनाचे उद्घाटक आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, आपले जनरल सेक्रेटरी आदरणीय हनुमंतरावजी ताटे साहेब, व्यासपीठावरती विराजमान असलेले सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, या नगरीचे महापौर, आमच्या तरुणांचं आशास्थान असणारे या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज बाबा, या अधिवेशनाचे आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी जे स्वागत अध्यक्ष म्हणून आहेत ते विलासजी यादव, आपल्या केंद्राचे कार्याध्यक्ष शिवणकर साहेब, कोषाध्यक्ष श्रावणे साहेब, या प्रदेशाचे प्रादेशिक सचिव शिवाजीराव देशमुख साहेब, गुणवंत दादांच्या अगोदर खरं आपण तो कार्यक्रम केला, ते गुणवंत 100 पैकी 98% मार्क्स मिळवणारे आपले विद्यार्थी, त्यांचे पालक, 37 वर्ष विना अपघात गाडी चालवणारे आपले सर्व चालक आणि चांद्यापासून बांद्यापर्यंतचा प्रवास करून उन्हातानात या ठिकाणी बसलेले, प्रवास करून आलेले, उपाशी पोटी बसलेल्या माझ्या शूरवीर सर्व निष्ठावान सैनिकांना मी प्रणाम आणि वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझ्यापूर्वीच ताटे साहेबांनी दादांच्या समोर आपल्या मागण्या काय आहेत याच्याविषयी सविस्तर कथन केलेलं आहे, त्यावरती मी काय जाणार नाही. मला दादांना एवढंच सांगायचं आहे, दादा अनेक वर्षानंतर या एसटी कामगार संघटनेत पहिल्यांदा इतिहास घडला आणि माझ्यासारख्या तरुणाला या एवढ्या मोठ्या बलाढ्य संघटनेचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळालेली आहे.
कामगारांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे त्या विश्वासाला मला तडा जाऊन द्यायचा नाही, परंतु हा तडा जात नसताना दादा मला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि दादा, ज्या काही मागण्या ताटे साहेबांनी आपल्या समोर विशद केल्या त्या अतिशय रास्त अशा मागण्या आहेत. 95 पूर्वी आम्ही राज्य सरकारप्रमाणे वेतन घेत होतो. एसटी आजारी पडली, ती आजारी पडायला आमचा कामगार कारणीभूत नसताना एसटी आजारी म्हणून आम्हाला वेतनापासून वंचित ठेवलं जात आहे. त्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मधलं आणि आमच्या मधलं अंतर, तफावत ती दूर करावी. आमच्यावरती जर मंत्री सरकारचे, राज्यमंत्री सरकारचे, MD सरकारचे, फायनान्स ऍडवायझर सरकारचे, दादा आम्हाला मदत करणारे तुम्ही सुद्धा सरकारचे, तर आम्हीच निम सरकारी का? आणि म्हणून आमच्या 1.5 एकराच्या पेमेंट स्लिपवर, म्हणून आमच्या 1.5 एकराच्या पेमेंट स्लिपवर एकदा सत्यमेव जयतेचा शिक्का मारून टाका दादा, तुमच्यासाठी काय पण. आणि म्हणून जर या सगळ्या कटकटी असतील, तुम्हाला कटकटी सांगणार आहे, जातानाही आपल्याला सांगितलं जाईल, परंतु अतिशय कष्टातून आमचा एसटी कामगार आज काम करत आहे. या राज्यामधल्या प्रत्येक जडणघडणीमध्ये एसटी कामगारांचा सिंहाचा वाटा आहे. या राज्यावरती आलेलं संकट दूर करण्यासाठी पहिला एसटी कामगार धावून गेला. किलारीचा भूकंप झाला, पहिल्या बॉडी एसटी कामगारांनी उचलल्या. काळूबाईला आग लागली, पहिल्या बॉडी एसटी कामगारांनी उचलल्या. एवढंच काय, माळीणगाव परवा आंबेगाव तालुक्यातलं माळीणगाव डोंगराखाली गायब झालं, पहिलं एसटी कामगारामुळे जगाला कळलं. अनेक ठिकाणी खेडेगावच्या ठिकाणी हा एसटी कामगार अहोरात्र कष्ट करून रात्री मुक्कामाला जातो, शौचालयाची व्यवस्था नाही, गाडीमध्ये झोपायला बाकडं नाहीये, अशा कष्टातून रात्री झोपतो. खेडेगावात एखाद्या ठिकाणी कोण पेशंट आजारी पडला, एखाद्याला स्नेक बाईट झाला, साप चावला, रात्रीच्या गाड्या काढून आमची लोक जीव वाचवायचं काम करतात. अनेक भगिनींची प्रसूती आमच्या गाडीमध्ये झाली, अनेक अंकुरांना जन्म दिला गेला. एवढं पवित्र काम आमचा एसटी कामगार करतो. पंढरपूरची यात्रा असली सगळे पंढरपूरच्या सेवेला जातात, सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतात. गणपती असेल चालले कोकणामध्ये सगळ्या चाकरमान्यांची सेवा करण्याचं काम करतो. यात्रा असेल, जत्रा असेल, उरूस असेल, भाऊबीज असेल, कित्येक दिवाळी आमची लाईन वरती जाते. दिवाळीच्या लक्ष्मी पूजनच्या दिवशी सुद्धा आमच्या अंगाला साबण नाही, उटणं नाही, तेल नाही दादा, कुठल्या तरी थंड पाण्याने आंघोळ करायचं काम आम्ही करतो. या सेवेचं व्रत आम्ही घेतलंय, सेवा आम्ही करणार, परंतु उपाशी पोटी कधी सैन्य चालत नसतं. जर या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सुखदुःखामध्ये माझ्या कामगारांचा हात असेल तर त्याच्या चुली चांगल्या प्रकारे पेटल्या पाहिजेत, ते काम आपण करावं अशी आपली विनंती आहे.
या देशामध्ये तरुणांची ताकद आज वाढती आहे, त्याप्रमाणे 70% कामगार आज तरुण या ST महामंडळामध्ये काम करतो. याच तरुणांनी या देशाच्या पंतप्रधानाला एका सर्वसामान्य पंतप्रधान होण्याचा मान तरुण रक्ताने दिला. या राज्यामध्ये अच्छे दिन आले, देशामध्ये अच्छे दिन आले. दादा, या तरुणांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की आपण म्हणाल तसं करू, फक्त आमचे अच्छे दिन आपल्याकडून आले पाहिजेत, एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. फार वेळ काय घेणार नाही मित्रांनो, फार कटकटीत आपल्या जो माणूस 37 वर्षे गाडी चालवतो, अगदी डोळ्यात तेल आणून सुरक्षित प्रवास देतो. आता म्हणे नवीन सर्क्युलर आलं की फेडरल ऍक्सिडेंटला ड्रायव्हरला जबाबदार धरायचं आणि डिसमिस करायचं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये कायदा तयार केला, ज्या कायद्यावरती हा देश चालतो, त्या कायद्याची पायमल्ली केली जाते. दादा, एका शिक्षेला दोन दोन गुन्हे केले जात आहेत. कंडक्टर चोर की चोर नाही कोण ठरवणारे वेगळी माणसं असतात, परंतु त्यांना जाणून बुजून त्रास दिला जातोय. अतिशय कष्टातून जीवनमान आमचं चाललेलं आहे. तेव्हा विनंती आहे, आपल्या उपस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक आपण लावली पाहिजे. आमच्या सगळ्या ज्या तक्रारी असतील कोल्हापूरला येऊन सांगू, मुंबईत येऊन सांगू. दादा, आपण तर फार साधे राहता, आपण कधी कोणताही कार्यकर्ता आला त्याच्या पाठीवर हात ठेवून अगदी त्याला जवळ घेत असतात, त्यामुळे तुमच्याकडे अडचणी सांगायला आम्हाला भीती वाटत नाही. परंतु सगळा इतिहास आपल्याला कळालेला आहे. पुन्हा एकदा मी एवढीच विनंती करेल की या ST कामगारांना या जोखडातून मुक्त करा. निश्चितपणे आम्ही आपले ऋणी राहू, जे काही करायचं ते निश्चितपणे केलं जाईल, एवढंच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आमच्या विनंतीला मान देऊन आपण या व्यासपीठावरती आलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ST कामगार संघटना.
धन्यवाद शिंदे साहेब.